प्रत्येकावरती नजर ठेवणारा एक मालक आहे माईबाप. तुमचं कर्म प्रामाणिकपणे असेल तर तुम्हाला घर सोडायची गरज नाही. तो व्यक्ती आहे त्या ठिकाणी पंढरी निर्माण करू शकतो. त्याला तीर्थयात्रेला जायची गरज नाही, तो आहे ती ते तीर्थ निर्माण करू शकतो. आणि एका जातीवाल्याने दुसऱ्या जातीवाल्याकडून काही घ्यायचं नसतं, बरोबर आहे ना? राग आला लखनजीला, एका जातीचे, अरे तू लेका केवट, आम्ही राजकुमार. प्रभू मीही सर्वांना पहिलं तीरच दाखवतो आणि तुम्ही सर्वांची सुद्धा, मी नैयाच पार करवतो आणि तुम्ही नैयाच पार करवतात. तुम्हीही पलीकडचाच तीर दाखवतात आणि मीही पलीकडचाच तीर दाखवतो ना, म्हणून आपण एकाच जातीचे झालो ना. आणि जातभाईवाल्याने जातभाईवाल्याकडूनच पैसे जर घ्यायचे ठरवले तर मग कसं चालायचंय? मला नको प्रभू मजुरी. रामप्रभू त्याला देण्याची इच्छा व्यक्त करतात. केवट मात्र स्वतःची मजुरी घेत नाही. केवटाच्या डोळ्यात पाणी होतं. प्रभू केवटाचा निरोप घेतात. केवटाला प्रभूचं दर्शन का घडलं माईबाप? असं काय पुण्य केलं या नावाडेने देवाचं दर्शन याला घडलं? मागच्या जन्मामध्ये हा केवट, या जन्मात तर याची प्रामाणिकता होतीच. विनंती माझी, शिक्षक असाल तुमचं शिकवण्याचं कर्म प्रामाणिकपणे करा. डॉक्टर असाल पेशंट तपासायचं, त्या पेशंटला जीवनामध्ये देव समजून त्याची देखभाल करा माईबाप, काळजी घ्या. तुम्हाला पंढरपूरला दर्शनाला जायची गरज नाही. शेतकरी असाल प्रामाणिकपणे शेती करा. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. वकील असाल तर लोकांना न्याय द्यायचं काम चांगलं करा माईबाप. तुम्हाला कोणत्याच देवाचं भजन करायची गरज नाही. डॉक्टर असाल तर लोकांना लुबाडायचं काम करू नका. त्या पेशंटची देव समजून, जशी देवाची पूजा करतो पेशंटची देव समजून त्याला चांगली ट्रीटमेंट द्या. एकदा काय झालं, व्यक्ती दवाखान्यात गेला, पोट दुखत होतं त्याचं. दवाखान्यामध्ये गेल्याच्या नंतर डॉक्टरने त्याला तपासलं आणि प्रचंड पोट दुखत होतं. डॉक्टर म्हणे तुम्हाला अपेंडिक्स आहे, तुमचं ऑपरेशन करावं लागेल आणि तुमचं लवकरात लवकर ऑपरेशन करावं लागेल. तो म्हणे माझ्यासोबत कोणी नाही. म्हणे हरकत नाही, आपल्या दवाखान्यात सोबतची गरजच पडत नाही, आम्ही योग्य काळजी घेतो. डॉक्टर म्हटले आता तुमचं ऑपरेशन करावं लागेल. त्याला ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं. नेल्याच्या नंतर आता त्याला भूल यायचं इंजेक्शन देऊ लागले ऑपरेशनच्या आधी, बरोबर आहे ना? इंजेक्शन काढलं आणि त्याला देणार. तो म्हणे थांबा डॉक्टर. त्यांनी खिशातले सगळे पैसे काढले, मागच्या पुढच्या खिशातले, आणि सगळे मोजून ठेवू लागला. डॉक्टर म्हणले अहो तुमचं अजून ऑपरेशन व्हायचंय, तुम्हाला अजून 4-5 दिवस दवाखान्यात राहायचंय, आत्ताच नाही तुम्हाला बिल द्यायचं, नंतर आपण बघून घेऊ, तुम्ही का पैसे मोजतायत? तो म्हणे तुम्हाला द्यायचे म्हणून मोजत नाही, तुम्ही मला इंजेक्शन देऊन भूल बेशुद्ध करणार आहे ना, म्हणून पैसे मोजून ठेवतोय.
कळत नाही म्हणत ते. जीवनातली प्रामाणिकता नष्ट झाली, लोक विश्वास ठेवत नाहीत. आणि जीवनात जर प्रामाणिकता असेल माईबाप तर तुम्हाला स्वतःचं घर सोडायची गरज नाही. एक दिवस जगाचा मालक घर चालत तुम्हाला दर्शन दिल्याशिवाय राहणार नाही. कर्मातली प्रामाणिकता आहे. इतनी शक्ती हम जीवनात काही. मागच्या जन्मात हा केवट क्षीरसागरामध्ये कासव होता आणि देवाच्या दर्शनासाठी जायचा. प्रभू झोपलेले असायचे क्षीरसमुद्रामध्ये शेषशय्येवरती निद्रित असायचे परमात्मा. हा कासव दर्शनाला गेला की त्याला लक्ष्मी माता हुसकून लावायच्या आणि शेष नारायण असा फण दाखवायची त्याला. एक दिवस काय झालं, दोघांची नजर चुकून जवळ गेला आणि शेषाने याला फण मारला, हा कासव मरून गेला. पण प्रभू दर्शनाची आणि प्रभू चरणाची इच्छा याची अशीच अपूर्ण राहिली. तोच कासव केवटाच्या स्वरूपानं आला. जानकी मातेला एका चरणाची सेवा करायला मिळाली, लखनजीला एका चरणाची सेवा करायला मिळाली. जानकीच्या लग्नात जनकाला सुद्धा फक्त उजव्या पायाचा अंगठ्याचं पूजन करायला मिळालं. पण जे चरण कुणालाच मिळाले नाही ते चरण आज केवटाने कशाच्या बलावर प्राप्त केले. दोन्हीही चरणाची पूजा केली, नैया पार झाली. प्रभूला साष्टांग प्रणिपात केला. केवटाच्या डोळ्यात पाणी होतं. प्रभू दूर जाईपर्यंत केवटाचा निरोप घेतात, सारखे त्याच्याकडे पाहतात. निरोप घेतला प्रभूने, प्रभूच्या डोळ्यात पाणी होतं. खरी जर तुमची भक्ती असेल ना माईबाप, देवासाठी भक्ताने रडावं भक्तीचा पहिला प्रकार, पण भक्तासाठी जगाच्या मालकाने रडावं हा भक्तीतला दुसरा प्रकार. काय भाग्य असेल या केवटाचं, ज्या केवटासाठी जगाचा मालक सुद्धा रडतोय. प्रभूने ज्यावेळी अयोध्येचा निरोप घेतला त्यावेळी परमात्मा रडत नाही, पण ज्यावेळी केवटाचा निरोप घेतात ना त्यावेळी जगाच्या मालकाच्या डोळ्यात सुद्धा पाणी होतं माईबाप. त्यानंतर प्रभू पुढचा मार्ग पुढे चालताय तिघेही. पुढे आल्याच्या नंतर प्रभू आता भारद्वाजी मुनींच्या आश्रमामध्ये जातात. आपण ज्या भारद्वाज मुनींचा उल्लेख केलता ना, भारद्वाज मुनी बसही प्रयागा, तिनही राम पद अति अनुरागा. रामप्रभू भारद्वाज मुनीच्या आश्रमामध्ये येतात. ज्या भारद्वाज मुनीच्या मनामध्ये रामप्रभूच्या भक्तीची एवढी करुणा भरलेली आहे. तब प्रभू भारद्वाज पही आये, करत दंडवत मुनी उरलाये. मुनी मन मोदन कछु कही जाई, मानव ब्रह्मानंद समाई, ब्रह्मानंद रासी जनुपाई. ज्यावेळी भारद्वाज मुनीच्या आश्रमामध्ये आले, आल्याच्या नंतर प्रभू तीन ऋषींना तीन प्रकारचे प्रश्न विचारतात. माणसाने कोणाला काय विचारावं हे कळलं पाहिजे. भारद्वाज मुनीच्या आश्रमात आले. माझे राघवजी माझ्या आश्रमात आले. भारद्वाज मुनीचं मन भरून गेलं. पुन्हा पुन्हा दंडवत करू लागले चरणावरती आणि प्रभूने त्यांना जाण्याचा मार्ग विचारला. जाण्याचा मार्ग भारद्वाज ऋषींना विचारतात. त्यांनी जाण्याचा मार्ग सांगितला. चार शिष्य दिले. हे चार शिष्य नाही तर चार वेदांचं स्वरूप आहेत. पुढे गेल्याच्या नंतर प्रभू वाल्मिकजींच्या आश्रमामध्ये जातात आणि वाल्मिकजींना राहण्याचं ठिकाण विचारतात की मी कुठे राहावं. त्यावेळी वाल्मिकजी सांगतात, पहा क्रमही कसा लावला. जे भारद्वाज मुनी प्रयाग तीर्थावरती बसून कथा सांगतायत याज्ञवल्क्य ऋषींना, त्या भारद्वाज मुनीच्या आश्रमात गेले. रामाचा अवतार होण्याआधी हजारो वर्षापूर्वी ज्या वाल्मिक महर्षींनी रामायण लिहिलं त्या वाल्मिकजींच्या आश्रमात गेले. का? वाल्मिकजींनी आधीच लिहून ठेवलं होतं की माझ्या आश्रमात रामप्रभू येणार आहेत. वाल्मिकजींच्या आश्रमामध्ये गेले. ज्या वाल्मिकजीच्या आश्रमाचं काय वर्णन करावं, जिथे सगळे पशु पक्षी प्राणी आपला वैरभाव विसरतात. गाय आणि वाघ एका ठिकाणी स्वतःच्या अंगाला अंग घासून एका ठिकाणी बसतात. जिथे सापाच्या अंगावरती मोर उड्या मारून जातो, पिसारा पिसारा फुलवतो, तरी मोल सापाला धरत नाही. सापाच्या फण्याखाली उंदीर विश्राम करतो, तरी साप उंदराला पकडत नाही. ज्या आश्रमामध्ये सगळ्यांनी वैरभाव विसरावा, चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, व्याघ्रहीन खाती सर्पतया. तुमच्या चित्तात जर तुमच्या चित्तात जर शुद्ध भाव असेल, एक वाक्य लक्षात घ्या, तुम्ही जोपर्यंत समोरच्या व्यक्तीविषयी मनात वाईट विचार करतात ना, तोपर्यंत समोरचा व्यक्ती तुमच्याविषयी वाईट विचार करणारच.
पण ज्या दिवशी तुमच्या अंतःकरणातला भाव बदलला जातो त्यावेळी समोरच्या व्यक्तीच्या मनात नक्कीच प्रेम तुमच्याविषयी उत्पन्न झाल्याशिवाय राहत नाही गड्या. ही मनाची भावना आहे. तुमच्या अंतःकरणात प्रेम येणं गरजेचं आहे. जगाने माझ्यावरती प्रेम करावं माईबाप, तर तुम्ही सुद्धा वैर भाव विसरून जगाकडे प्रेमाने पाहणं गरजेचं आहे. जर तुमच्यात नजरेत संशय भरलेला असेल तर अख्खं जग तुम्हाला वाईट दिसणार आहे. तुमच्या नजरेत जर द्वेष भरलेला असेल अख्ख्या जगात तुम्हाला द्वेषच द्वेष दिसणार आहे. तुम्ही लोकांना अपमानास्पद जर शब्द बोलत असाल, अपमान जीवनात अशी गोष्ट आहे जे व्यक्तीला व्याजासहित परत मिळत असते. मग प्रेम पाहिजे असेल तर प्रेम द्यावं लागेल, द्वेष देत असाल तर द्वेषाच्या बदल्यात द्वेषच मिळणार. वाल्मिक मुनीच्या आश्रमामध्ये आले आणि आल्याच्या नंतर वाल्मिकजींना एवढा आनंद झाला. आणि वैष्णवाचं लक्षण आहे माईबाप.